दादासाहेब फाळके आयकॉन अवॉर्ड 2024 लोकनियुक्त सरपंच आमोडे तथा युवासेना तालुका प्रमुख मंगलदास भिला सूर्यवंशी यांना पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. कलाजीवन संस्था ढगा, तालुका वरुड, जिल्हा अमरावती येथे दरवर्षी समाजविधायक काम करणाऱ्या लोकांचा सन्मान करत असते. यावर्षीसुद्धा कलाजीवन संस्था ढगा अमरावती तथा रोटरी क्लब पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने कला, शिक्षण, समाजसेवा, उद्योग, युवक कल्याण, कृषी या उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना दादासाहेब फाळके आयकॉन अवॉर्ड 2024 हा मानाचा पुरस्कार दिला गेला. यावेळी आमोडे, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथील लोकनियुक्त सरपंच तथा युवासेना तालुका प्रमुख मंगलदास भिला सूर्यवंशी यांना पुरस्कार देताना सुप्रसिद्ध अभिनेत्री स्मिता तांबे व सुप्रसिद्ध अभिनेता, दिग्दर्शक, लेखक पियुष भोडे, कलाजीवन संस्थांचे अध्यक्ष युवराज ठाकरे, RT district governor Manju Phadke, rotary club Pune अध्यक्ष सारंग बालखे, पराग भोडे, मोनिका इंगळे यांच्या हस्ते पुण्याई सभागृह, कोथरूड, पुणे येथे देण्यात आले आहे.